सदा बोलण्यासारिखे चालताहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. जसं बोलतो तसंच वागतो तोच खरा बरोबर असा एका वाक्यात या श्लोकाचा अर्थ सांगता येईल. साधारणपणे जसं बोलतात तसंच वागणारी माणसं आपल्या आजूबाजूला खूपच कमी असतात. जे बोलू तेच करायचं यासाठी अचूक प्रयत्नांची गरज असते. तसंच त्यात सातत्य असणं, त्यात नियमितपणा असणं आवश्यक असतं. तुम्ही लहान मुलांनीच नाही तर आम्हा मोठ्या माणसांनीही असं वागणं गरजेचं आहे. लवकर उठा, व्यायाम करा, पानात वाढलेलं सगळं खा असं सारखं आम्ही तुम्हाला सांगतो, पण ते आम्ही पण करणं, तसं वागायला हवं हे खरं आहे. तुला आज समर्थ रामदासांची गोष्ट सांगते. समर्थ तेव्हा सज्जनगडावर राहत होते, तेव्हाची गोष्ट आहे. एक दिवस शेजारच्या गावातील एक बाई तिच्या लहान मुलाला घेऊन समर्थांच्या दर्शनाला आली. समर्थांना नमस्कार करून ती म्हणाली, स्वामी, हा माझा लहान मुलगा सारखा गूळ खातो. समजावून सांगितले तरीही ऐकत नाही. आता तुम्हीच त्याला सांगा, असं सारखा गूळ खाणं चांगलं नाही ते. समर्थ फक्त हसले आणि त्या बाईला म्हणाले, आजपासून बरोबर एक महिन्यानंतर मुलाला घेऊन गडावर ये. महिना संपला. ती बाई परत आपल्या मुलाला घेऊन गडावर आली आणि समर्थांना भेटली. त्या छोट्या मुलाला समर्थांनी खूप प्रेमाने समजावून सांगितले, गूळ उष्ण आहे, असा इतका रोज गूळ खाल्लास तर गळवे होतील, म्हणून कधीतरी 5-6 दिवसांनी एखादा छोटा खडा खा बाळ हो. मुलगा हो म्हणाला आणि खेळायला गेला. पण या बाईला मात्र प्रश्न पडला, इतकंच सांगायचं होतं तर मग ते मागेच सांगितलं असतं तरी चाललं असतं की, महिन्याभरानंतर परत कशाला बोलवलं आणि सांगितलं? तसं ती समर्थांना म्हणाली सुद्धा. त्यावर समर्थ म्हणाले, अगं मलाही गूळ खूप आवडतो आणि मी पण खातो खूप गूळ, पण आता तुझ्या लेकाला कसं सांगणार खाऊ नकोस असं, म्हणून मग महिनाभर मीही गूळ खाल्ला नाही. म्हणजे कळलं का, त्या लहान मुलाला समजावून सांगण्याआधी समर्थांनी स्वतःला शिस्त लावली, खाण्याच्या सवयीवर ताबा मिळवला, नंतर छोट्याला उपदेश केला. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हणतात ते चुकीचं नाही. जय जय रघुवीर समर्थ.